तर हे आंदोलन कंटिन्यू राहिलं पाहिजे. या लोकांची नैतिक जबाबदारी असताना सुद्धा प्रकल्प अधि प्रकल्प अधिकारी आले का तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी? मग अशी या अधिकाऱ्यांना ठेवलं पाहिजे की यांना हकलला हकलायला पाहिजे? यांची नैतिक जबाबदारी आहे ना आपल्याकडे लक्ष देण्याची.
शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी आज त्यांच्या काही मागण्यांना घेऊन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर हे आंदोलन केलेले आहे. त्यांची नेमकी मागणी काय आहे काय नाही याबाबत आज काही विद्यार्थी आपल्यासोबत जुळलेले आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. दादा, काय मागणी आहे, काय सांगा?
हे आज एक दिवसीय धरणे आंदोलन आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पासमोर ठेवण्यात आलं. बऱ्याच दिवसापासून आम्ही पत्राच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आमच्या मागण्या, आमचे प्रश्न यांच्यासमोर मांडण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न केला, परंतु या लोकांनी पारदर्शकतेने किंवा प्रामाणिकतेने विद्यार्थ्यांच्या मागण्यांना घेऊन कधी विचारच नाही केला. म्हणून आम्ही आज जवळपास आजपासून ते जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच आंदोलन करू. डीबीटीच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांना आहार भत्ता दिला जातो, परंतु तीन तीन महिने झाले, दोन दोन महिने झाले विद्यार्थ्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीये. मग विद्यार्थ्यांसमोर प्रश्न निर्माण होतो की जेवणाची व्यवस्था लावायची कुठून? आमच्या आई वडिलांची, आमच्या पालकांची एवढी ही परिस्थिती चांगली नाही की ते आमच्या जेवणाची व्यवस्था दर महिन्याला करून देतील.
ताई, ड्रेस कोड साठी सुद्धा काही मागणी आहे, याबाबत काय सांगा?
ड्रेस कोड तर तसा इथूनच अ, त्यांनी अ, म्हणजे कॉलेजच्या ड्रेस कोडचे पैसे न देता त्यांनी ड्रेस कोड जर कॉलेजचा दिला तर ते ते एकदमच प्रॉपर होऊन जाईल. आणि इथच्या जर अ, काम जर म्हटलं तर इथचं खूप बेकार आहे असं म्हणायलाही मला काही हरकत नाही, कारण की आमच्या अशा खूप सगळ्या मागण्या आहे. आमचं वसतिगृह आहे जे क पंधरा वर्षापासून म्हणजे प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये राहतो आहे आणि जे मागचे वसतिगृह आहे ते त्यांची बांधकामनी पण म्हणजे बांधकाम पण झालं आहे आणि तिथे नवीन लोक स्टुडंट राहायला पण आले आहे. आणि आमचं पंधरा वर्षापासून प्रायव्हेट आहे तर ते प्रायव्हेटच आहे. त्याच्यानंतरही आता आम्हाला ट्रान्सफर करतो म्हणत आहे तर तेही प्रायव्हेट हॉस्टेलमध्येच. आणि त्याच्यातही यांनी आम्हाला सा- म्हणजे असं कानावर आलं आहे की पंच्याहत्तरचा कोटा होता, आता एकशे पंचवीसचा आहे. मुलींना अक्षरशः बेडही नाही आहे झोपायला. दोन दोन मुली एका बेडवर झोपते आहे आणि वावरतो म्हणलं तर त्या रूममध्ये वावरताही ढंगाने येत नाही. त्याच्यानंतर कॉलेज कॉलेजची स्कॉलरशिप झालं म्हटलं तर कॉलेज कॉलेजच्या स्कॉलरशिप मागच्या वर्षीची आली नाही. आता मुली दुसऱ्या सत्रात आहे. कधी कधी प्रेशर टाकतात कॉलेजचे टीचर लोक, टाकले नाही टाकले हे तर मला माहीत नाही, पण <clears throat> कधी कधी होते तसं. आणि त्याच्यानंतर एक सायकलचा मुद्दा आहे की सायकलचा ह्या हे लोक फॉर्म यावर्षी भरायला लावतात आणि दुसऱ्या वर्षी पैसे येते. तर जर दुसऱ्या वर्षी पैसे येत असेल तर म्हणजे फॉर्म भरून काही अर्थच नाही ना. तुम्ही स्कीमा काढता तर कशासाठी काढता? आमच्या लाभासाठी काढता, पण तुम्ही लाभ जर दुसऱ्या दुसऱ्या वर्षी देत असाल तर लाभ देऊन काही अर्थ आहे का? काही अर्थ नाही ना. म्हणजे याच्यात चुकी कोणाची? आम्ही कोणाकडे मागण्या करावं? आम्ही जिथे मागण्या करायला पाहिजे तिथेच मागण्या करतो, त्यातही आमच्या मागण्या कधी पूर्ण झालेल्या नाही आहे.
म्हणजे एके एका कामासाठी तुम्ही दोन दोन तीन तीन वर्ष लावता, तर म्हणजे स्कीम काढता तर मग तुम्ही काढता कायसाठी? मुलांचे तुम्ही म्हणता आम्ही मुलांसाठी हे करतो ते करतो, आम्हाला मुलांसाठी काम करणे आहे, पण कामातून तसं काही दिसतच नाही का तुम्ही खरंच मुलांच्या भवितव्याबद्दल बरोबर काम करत आहे. हॉस्टेलवर गेलं तर तिथे बरोबर वातावरण नाही आहे, अभ्यास करण्याचं प्रॉपर वातावरण. एका रूममध्ये म्हणजे ग- एका रूममध्ये बघतो तर आठ नऊ जणी मुले राहतात, त्याच्यातही अ, मुलींना ऍडजस्ट करावं लागून राहिलं की एका बेडवर दोन दोन जणी अ, झोपून राहिल्या. पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा कोटा आहे, तिथे नव्वद ते शंभर विद्यार्थिनी राहून राहिल्या. म्हणजे हे यांची गैरसोय, हे आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे असं याच्यावरून दिसून येत आहे. आणि डीबीटी बद्दल जर म्हणायचं झालं तर पाच वर्षा पाच महिन्या पहिलेचा जी आर आलेला आहे, पाच सहा महिने झाले आहे जी आर आलेला आहे की, की म्हणजे वाढीव डीबीटी हे झाले आहेत, पण वाढीव डीबीटी म्हणला एकही रुपया आम्हाला आलेला नाही आहे. आणि हे लोक आम्हाला म्हणते आहे की दोन दिवसात देतो, तीन दिवसात देतो, म्हणजे हे न्यायालयासारख न्यायालयाच्या कोर्टात जशा तारखा देतात, म्हणजे तारखावर तारखा, तारखावर तारखा, दिवसावर दिवस देत दिवस देत आहे, पण त्यांनी आताही कोणतंही त्यावर ऍक्शन घेतलेली नाही आहे. तर हे कुठेतरी आमच्याकडे गैर म्हणजे दुर्लक्ष करत आहे असं माझं म्हणणं आहे. आणि माझंच नाही तर सगळ्या म्हणजे सर्वांचंच बोलणं म्हणणं आहे. आहे ना तुमचं म्हणणं?
पाहिलं तर अ, स- वसतिगृहामध्ये एका रूममध्ये अ, चार पाच मुली राहतात, एका बेडवर दोघी जणींना ऍडजस्ट करावं लागतं. त्याचबरोबर सायकलचा फॉर्म भरायला लावतात, पण ते सायकलचे पैसे सुद्धा भेटत नाही. आणि त्याचबरोबर जसं ताईंनी आता सांगितलेलं आहे, जो भत्ता मिळाला पाहिजे तो सुद्धा मिळत नाही, आहार भत्ता. या सगळ्यांकडे या विद्यार्थ्यांची जी मागणी आहे त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष करताय आणि म्हणूनच त्यांनी आज हे आंदोलन पुकारलेले आहे. NavaRashtra मृणाल ढोक, वर्धा.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.